नमस्कार मित्रांनो, महाऑनलाईन पोर्टलवर आपण एका हायलाईट नोटिफिकेशन पाहू शकतात की प्रति सर्व आपले सरकार सेवा केंद्र सेतू चालकांना महसूल विभागीय अधिकारी कळवण्यात येत आहे की फायनान्शियल इयर डेटा लाईव्ह सर्व्हरवरून टेपमध्ये संलग्न करण्याचे काम करण्यात येणार आहे. त्यामुळे आपले जुने दोन हजार एकोणीस ते बावीस पासूनचे जे काही अर्ज आपल्या लॉग इनवर पेंडिंग असेल ते लवकरात लवकर निर्गमित करावे. तसेच तसेच जुने अप्रुव्हल झालेले प्रमाणपत्र आपणास आपल्या लॉग इनमध्ये दिसणार नाही. कृपया आपण ते डाउनलोड करून आपण जतन करावे किंवा किंवा डिजिलॉकरची जी काही लिंक देण्यात आलेली आहे त्या पोर्टलवर सेव्ह करून ठेवावे, जेणेकरून आपण यापुढे कधीही तेथून वापरासाठी उपयुक्त ठरेल. टेपमध्ये संलग्न केल्यानंतर हे अर्ज आपणास पोर्टलवर दिसणार नाहीत, कृपया याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचं एक हायलाईट नोटिफिकेशन आपण महाऑनलाईनचे जे काही पोर्टल आहे या पोर्टलवर आपण पाहू शकता.